अरे बच्चो, अरे बच्चो, काय झालं बाबा?
<laughs> मला तुम्ही काय आणलं ते बरं? कोणी ओळखीत आणि पाहिलं सगळं लोक तोंडाकडे पाहत होते, टाकमाका टाकमाका.
अरे पण झालं काय नेमक्या? गरज खरे, पण झालं काय? आपली ते शांताबाई नाही का?
अगं बाबू, कसं करू मी आता? आपली शांताबाई कधी आपली? अरे गळून गेला मी आले तू तरी तू हौस गेली नाही का? हा, अर्ध आयुष्य गेलं तू.
अरे तू घाबायच ना, तू इथं पोराचा रडू आलं, तू काय झालं तिकडे घाबायच तू. शांताबाई शांताबाई, अरे ती शांताबाई नाही का, तिच्या पोरीच्या मेवणीच्या तुला भावाच्या पोराच्या भावाचं लग्न होतं ना.
काय? अरे बाबो, लय जवळ लग्न होतं पप्पा मग.
अरे सोड ना गोट्या, बोलिलं होते ना सहकुटुंब सहपरिवार, मला चला गोट्याला घेऊन चला मला.
अहो पप्पा, तिथं सगळे तुमच्या वयाचे, माझ्या वयाचं कोणीच नाही. लहान लहान पोरासोबत खेळतो मी. मामाची टोपी उडली भोर, मामा टोपी उडली भोर, काय काय करता? माझ्या जीवावर रडकुटी आला. आणि तिथल्या एका कामाला माणसाला सांगितलं मी, काका काही असेल तर द्या भाऊ मला खायला प्यायला. त्याच्या हातात गरम चहा दिल त्याने माझ्या तोंडात फेकून. लोक लागले तोंडाकडे पाहायला. ते म्हणतो ते पप्पा सांग म्हणतो आणायचं.
गजब बेइज्जती है।
मग किती चव गेली तिथं.
<laughs>
ती पलीकडे ती शर्मा अंकाची पोरगी होती, ती पाहत होती माझ्या तोंडाकडं. मग किती चव गेली बरं तिथं. आता कोणाला सांगायचं काय का ते असं.
तू पण फसला का? अरे कामाला नव्हतं त्यो, पोराचा मामा होता त्यो. <laughs>
आणि तिथं काही पण विचारते, कोणी आलं का आणि भाऊ काय करतो? एक बाया म्हणली, भाऊ तू काय करतो? मी म्हणलो, मी शाळेत डान्स शिकतो, पोरायला लहान लहान पोरायला शिकतो. ती काय म्हणती, पुढच्या महिन्यामध्ये माझ्या बारक्या पोरीचं साखरपुडा आहे आणि ती शिकणं असाल तिथं. चव गेली मी तोंडाकडे काय पाहतो माझ्यावाल्या.
असं नाच न काना काय चांगलं राहत नाही. मग तो घालीतो तूही घालून घेतो तू.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
मम्मी तू काय म्हणली ते आमचा गोट्याला हुशार म्हणे.
अरे ये गोट्या डुंगण तू तुझं तेव्हापासून तुला शाळेत टाकेल, तू म्हणतो मानास महाभूषण सांगू नको.
सौ
हा,
आणि तेवढ्या गडबडी एक जो म्हातारा माणूस भेटला मला. मला म्हणतो 2चा पाडा म्हण, 8चा पाडा म्हण, 6चा पाडा म्हण, 12चा पाडा म्हण. म्हणलं 12च्या तसं नाही, तसं नाही बापा, म्हणलं 12च्या पुढे येत नाही म्हणलं मला.
असं म्हण ना मग. मा जीव उडाला होता ना. अरे
आता कसं करा बाय, म्या मला सुधर बाई. मी तरी म्हणते या म्हातारा काहून रात्री झोपेत चावचाल होतं शांताबाईच्या नावानं. आता कसं करा गं बाई? काय गरज होती त्याच्या लग्नात जायला? किती लांबचं लग्न होते ते, तरी लय पुळका शांताबाईच्या कोणातरी लग्न आहे म्हणे. चला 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 चला.
अरे तू घाबायच ना तू.